नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोककला परंपरेमध्ये तमाशा या लोककलेला खूप महत्त्वाचं आणि मानाचं स्थान आहे. तर अशा या तमाशा परंपरेमध्ये 1960 नंतर ज्यांनी वगाचा तमाशा, ज्यांनी मोठा कणातीतला तमाशा ज्यांनी निर्माण केला आणि ज्यांनी आपलं सोंगाड्या म्हणून नाव या ठिकाणी महाराष्ट्रभर कित्येक वर्ष जागृत ठेवलं असे विनोद सम्राट गुलाब बोरगावकर आणि त्यांचे सहकारी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर ही जोडी संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होती. तर गुलाबमामांचं निधन 18 जानेवारी 1984 रोजी झालं. तेव्हापासूनच्या सगळ्या भूमिका त्यांचे मोठे चिरंजीव मुबारकभाई बोरगावकर यांनी केलेल्या आहेत. आजही जवळजवळ 75 वर्ष वयात असणारे मुबारकभाई खूप या ठिकाणी तमाशा कलेशी उत्साहानं भाग घेतात. आपली कला त्यांनी जागृत ठेवलेली आहे. भाई नमस्ते. तुम्ही आता सगळं चालू असताना सुद्धा कसं काय आता फड चालू आहेत तरी पण तुम्ही गावामध्ये आहे, काय विशेष आहे?
जरा तब्येत आता साथ देत नाही.
बरं.
आणि हे धावपळीचं जीवन आता आहे ज्यादा. आणि पहिल्यावरती काय होतं की एक वेगळे पण निर्माण असल्यामुळं त्याकडं आकर्षित होतो.
हो.
पण तो आता अलीकडे धावपळ ज्यादा आणि हा बाकीचा सगळा उद्योग कमी असा प्रकार होऊन गेल्यामुळं आता मग तब्येतीने न साथ दिल्यामुळंच तिकडं जाणं आता थोडंसं टाळलं गेलं आहे.
हां.
नाहीतर मग रघुवीरची ऑफर होती, बोलवलं होतं त्यांनी मला, पण काही मला म्हटलं काही येता येत नाही, मी तब्येत नाही बरोबर म्हणून मी काही गेलो नाही.
हां.
आणि आजकाल कसं झालं आहे, आमच्यासारख्याच कलावंताचं आता जवळजवळ त्या क्षेत्रामध्ये काम राहिलेलं नाही.
हां.
का राहिलेलं नाही? प्रेक्षक बदलला, येणारं जे कलाकार आहे, तरुण जो कलाकार आलेला आहे तिथं आता नवीन, ह्या नवीन कलावंताला त्याच्याबद्दलचं काही ज्ञान नाही.
हां.
की गणगवळण प्रेक्षकांनाही नाही आणि त्यांनाही नाही. एखादा हे नुसते उड्या मारणं, नाचणं हा प्रकार आता निव्वळ तमाशामध्ये होऊन गेला आहे.
म्हणजे तमाशाचं स्वरूप सगळं बदललंय.
स्वरूप अगदी सगळं बदल, कुठला काहीच राहिलेलं नाही, काहीच नाही राहिलं.
मूळ पारंपरिक बाज असणारा तमाशा राहिला नाही. मग हे आपण फक्त बोलतोय कणातीतल्या तमाशा बाबतीत.
कणातीतला तमाशा जो ज्या तमाशावरती प्रेक्षक इतक्या उड्या घेत होता तिकडं आज पब्लिक बघायला सुद्धा तयार नाही, असा प्रकार आता होऊन गेला.
हां. मग भाई ही कलावंताची चूक आहे का समाजाची किंवा प्रेक्षकाची?
कारण ही चूक आहे समाजाची, प्रेक्षकाची.
हां हां.
कारण प्रेक्षकाला हे माहिती नाही की तमाशा हा काय आहे,
दाखवलं तर ते बघायला तयार नाही.
ह्याचं स्वरूप काय आहे, ह्याची परंपरा काय आहे, हे त्यांना माहीत नाही. की आता आम्ही जर परंपरेप्रमाणे गाणालाच गेलो तर पूर्ण पब्लिक म्हणते ही बंद करा, गाणी चालू करा.
हां हां
म्हणजे गण काय हे त्यांना माहीत नाही.
हां.
म्हणजे हे आपल्या देवताला बी विसरून गेले की गणपतीचं पूजन बाबांनो करावं लागतं आणि त्यापासून सगळी सुरुवात होत असते, हेही त्यांच्या ध्यानात नाही की हे गणपतीचं आता हा गण आहे गणपतीचा, ते सुरू करतात, कार्यक्रमाची सुरुवात ह्यापासून होते, हे त्यांच्या डोक्यात नाही.
हो.
त्यांना फक्त काय धाबडदिंग्याची गाणी चालू करायची आणि कमी कपड्यामध्ये जास्तीत जास्त कसं प्रदर्शन होईल आणि ते कसं बघायला मिळेल एवढ्याकडचाच कल गेला आहे प्रेक्षकांचा.
म्हणजे ऑर्केस्ट्रापेक्षा वाईट.
ऑर्केस्ट्रापेक्षा वाईट आहे.
हां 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 हां.
अशी आज अवस्था होऊन आज तमाशाची गेलेली आहे.
बरं बरं बरं.
बरं, त्यामुळं कसं आणखीन त्यात काय झालं की पारंपरिक पहिल्या जे कलावंत होते, लेडीज कलाकार, हे कराड होते, वाईमध्ये होते, शिरवळ होते, जेजुरी होते.
म्हणजे गवळणी आणि लावण्या म्हणणाऱ्या पारंपरिक जुन्या महिला.
पारंपरिक जुन्या महिला ज्या होत्या, या गवळणी म्हणणाऱ्या किंवा गाणी म्हणणारी, मराठी गाण्याची चांगली ज्यांना माहिती आहे आणि समाजावरती त्यांचा पगडा आहे, असे कलावंत होते चांगले. आता ते कलावंत राहिले नाहीत लेडीज.
हो.
आता लेडीज म्हणजे नुसतं आता हा फापड पसारा होऊन गेला आहे नुसता लेडीजचा, काय त्यातलं राहिलेलं नाही.
हो.
वगनाट्याचे काम करणारे लेडीज कुणी राहिलेलं नाही.
नव्या कलावंत ज्ञान घेत नाही, अभ्यास करत नाही किंवा त्याच्यात कसदारपणा नाही.
<coughs> नवीन कलावंत त्याच्याविषयी जाणून घ्यायलाच तयार नाही.
हो.
ते म्हणतो तुमचं तर ते राहून द्या, आता काय चाललंय ती बघा, असा हा प्रेक्षक ते म्हणतो.
मग ही सगळी तरुण आणि तरुण पोरं मागणी करतात का?
हो, सगळी सगळी तीच मागणी करतात.
आणि जुन्या माणसांचं काय ऐकत नाही?
जुनी माणसं इकडे आता यायलाच तयार नाहीत.
हां
जुनी माणसं सकाळच्या पारी जर हाजरीचा तमाशा असेल त्याला 1 तास 2 तास येऊन बसतात, तेवढं काय चाललंय बघायला.
हां हां
त्यावेळेला बी एखादं छाटछुटी एखादा फारसिकल वगनाट्य लावावं लागतं, तेवढीच त्यांची कॉमेडी होती, तेवढं बघून ते जातात, तेवढंच प्रेक्षक ते काही रात्रीच्या वेळेला येत नाही.
हां
सकाळी त्यांच्यासाठीच कार्यक्रम करावा लागतो आणि तेच तमाशाचे जाणकार असतात.
हां. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जुना कसा पारंपरिक तो तमाशा होता त्याच्यात पूर्ण बदल झाला आहे. हां, मग त्यावेळेला तुम्ही सादरीकरण करत होतो त्यावेळेला कसा प्रतिसाद येत होता?
पूर्ण पूर्ण पूर्ण. त्यावेळेला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद येत होता.
हां.
त्यावेळचं प्रेक्षक गणगवळण अगदी प्रेक्षकामध्ये एक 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 वेगवेगळे भाग पडलेले असायचे त्यांच्या त्यांच्यामध्ये.
हो.
काहींना गणगवळण आवडायची, ते गणगवळणीला अगदी मनमुरादपणे त्यांचा प्रतिसाद मिळायचा. काहींना विनोद आवडायचे, त्यामधला फारसा आवडायचा बतावणीमधला, त्याच्याकडे ते आकर्षित व्हायचे.
बतावणी.
आणि त्यानंतर जवळजवळ बऱ्याच टक्के म्हणजे 25% हा प्रेक्षक जर गेला तर 75% जो प्रेक्षक राहत होता तो वगनाट्यासाठी राहत होता.
हां हां हां.
आणि त्यावेळेला आम्हाला बी सादरीकरण करताना प्रेक्षकांना सांगावं लागायचं की आज सादर होणारं वगनाट्य अमुक अमुक आहे, हे वगनाट्य आहे, हे म्हटलं की प्रेक्षक त्याच्यावरती तिकीट काढत होते.
हां हां हां.
आम्ही जी जाहिरात यात्रेवरती सगळी करत होतो, आता आळंदीची यात्रा आहे, पंढरपूरची यात्रा आहे किंवा त्र्यंबकेश्वरची यात्रा आहे, घोडेमाळेगाव आहे नांदेड जिल्ह्यातलं, या ठिकाणी आम्हाला आळंदी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आम्हाला वगनाट्य सादर करायला प्रेक्षक आम्हाला विचारायचं आज कुठलं वगनाट्य आहे, त्यावेळेला सांगायला लागायचं की हा बोर्ड आहे त्याचा, हे वगनाट्य आहे.
म्हणजे वगनाट्याचं नाव बघून प्रेक्षक येणार होता.
प्रेक्षक येत होतं. आता वगनाट्याचा विषय सोडून द्या, वगनाट्यालाच कुणी थांबत नाही. गाणी संपली की एकही प्रेक्षक थांबत नाही.
कुठे यात्रे कमिटीची 4-2 माणसं.
आणि ती जुनी वगनाट्य चालत पण नाहीत.
आणि आता वगनाट्य जुनी चालत बी नाही.
हां. मला एक भैया असं विचारायचं आहे की तुम्ही 1974 साली या तमाशा वडिलांच्या बरोबर नवीन ज्या वेळेला तमाशा फड निघाला, तुमच्या वडिलांच्या नावानं निघाला, विनोद सम्राट गुलाब बोरगावकर सह लेखणी सम्राट गणपत व्ही.
आलो.
माने चिंचणीकर हा फड निघाला, तुम्ही 11वी झालेला होता.
हो.
कुणीतरी आपल्या घरातलं बरोबर असावं म्हणून तुम्ही वडिलांनी तुम्हाला नेलं आणि नंतर तुम्ही कलाकारच बनला. त्या काळातला कोणकोणती वगनाट्य मानेंची साधारणपणे सुरू झाली?
त्यावेळेला म्हणजे आमच्याकडं गणपत माने आणि आम्ही ज्या वेळेला पार्टी काढली 1974ला पार्टी काढल्यानंतर त्यावेळेला आम्ही एक नवीन वगनाट्य घेतलं ऐतिहासिक. त्यावेळेला ऐतिहासिकला चांगली मागणी होती, मग त्यावेळेला आम्ही ऐतिहासिकला मागणी होती, धन्य पावनखिंड झाली.
हां.
हे बाजीप्रभू देशपांडे यांच्या जीवनावर असणार वगनाट्य अतिशय चांगल्या प्रकारचं चाललं. त्यानंतर आधी लगीन कोंढाण्याचे हे बी अतिशय चांगल्या प्रकारे चाललं. ही दोन वगनाट्य त्यावेळेला जोरातच चालली. आणि पहिली ढवळपुरीकर पार्टीमध्ये चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पार्टीमध्ये महाराष्ट्र झुकत नाही हा सुरुवातीचं मान्यांचं वगनाट्य ते चाललं, तेही आम्ही चालू केले, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळत होता आम्हाला.
74च्या अगोदर हां, ते पण चाललं. हां.
म्हणजे त्यावेळेला आमच्या पार्टीमध्ये आम्ही धन्य पावनखिंड झाली, आधी लगीन कोंढाण्याचे, का the less कर्णा दान ते, मीरा कशाने वेडी झाली, <clears throat> स्टेन स्ट्रँगल मर्डर्स, जोशी अभ्यंकर खून कटला,
हं. असे पुढारी ठार करा.
असे पुढारी ठार करा, अशी वगनाट्य त्यावेळेला सादर केली. लग्नाआधी कुंकू पुसले, पुन्हा भिल्लांची टोळी, ही अशी वगनाट्य आम्ही त्यावेळेला सादर केली आणि ती तेवढ्या पद्धतीने गाजली.
हं. नाही, ही वगनाट्य स्वतः माने यांची होती आणि माने स्वतः त्या पार्टीचे प्रमुख होते मामांच्या बरोबर, त्याच्यामुळं ते बसवून घ्यायचे आणि मामा विनोदाचे काम करायचे.
मान्यांची होते.
आज मामांच्या जवळजवळ कितीतरी विनोदी भूमिका त्याच्यातनं गाजलेल्या आहेत. तुम्हाला त्याच्यात कोणकोणत्या भूमिका करायला त्यावेळेस संधी मिळाली?
मला त्यांच्यामध्ये लग्नाआधी कुंकू पुसणीमध्ये त्यांच्याबरोबर नाण्या हाऱ्याचं काम होत होतं, हाऱ्याचं काम मला करावं लागलं त्यांच्याबरोबर जोडीला, त्यांच्या जोडीला मी ते काम केलं.
हां हां.
आणि याच्यामध्ये असे पुढारी ठारकरामध्ये माझी मास्तरची भूमिका होती, ही त्यांच्याबरोबर करायला लागली,
म्हणजे मामांच्या बरोबर काम केलंय?
त्यांच्याबरोबर कॉमेडी. का पुन्हा एक ह्याचं वगनाट्य केलं होतं आम्ही तुमच्या रजनीशवरती, <coughs> त्याच्यामध्ये आम्ही दोघं बरोबरच कामं केली.
हां.
त्या मला त्यावेळेला काही माझी दाढीबिडी वगैरे नव्हती, काही नव्हती.
बरं, तुम्ही वडिलांच्या बरोबर काम करताना कसं व्हाय, काय दबाव यायचा का हो?
दबाव येत होता, कारण त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर त्यांना इकडे तिकडे वाकडे तिकडे कुठली गोष्ट चालत नव्हती. सोंगाड्या सोंगाड्या पद्धतीनेच काम झालं पाहिजे.
हां
सोंगाड्या म्हणजे अंगविक्षेप हा सोंगाड्या नाही, शाब्दिक हा सोंगाड्या.
हां हां.
आणि त्यांची स्वतःची सवय मुळात शाब्दिक होती. ते कधी कोणत्या बाईनं धरलं, वडलं, केलं, ह्यात जी कॉमेडी होत होती, असला प्रकार त्यांच्या आयुष्यामध्ये कधी घडला नाही.
हां.
मी एक वेळेला त्यांच्याबरोबर काम करत होतो मुंबईला, साहित्य संघला आमचा कार्यक्रम होता आणि लग्नाआधी कुंकू पुसले हे वगनाट्य आमचं होतं त्यावेळेला.
हां. हां.
मग त्यांच्याबरोबर ते हारेची भूमिका मी कॉमेडीची करत होतो. आता ते दोघंजण एकमेकाला धरतात, पळायच्या नादात असतात, त्या एवढ्या हा प्रकार आहे. आणि त्यावेळेला ते धोतर धरून, ते धोतर असते, धोतर धरून म्हणजे माझं गुडघ्यापर्यंत धोतर वर आलेलं होतं.
हां.
माझं तेवढं धोतर वर आलेलं बघितल्यानंतर शीन झाला, मी पाठीमाग बसलो होतो. बाप म्हणजे वडील आमची बूट घेऊनच माझ्या अंगावर धावले की म्हणले, आई हे काय आहे, म्हणजे हे काढून टाकलं तर लई प्रेक्षक हसतील, पब्लिक हसेल तुला, हे काढून टाकलं तर लई पब्लिक हसेल, म्हणजे हे काय, हे असलं चालणार नाही.
हां. हां, हां, हां. हां.
म्हणजे इथपर्यंत त्यावेळी काळामध्ये प्रत्येक गोष्टीची जपणूक करावी लागेल.
म्हणजे अंगप्रदर्शन किंवा विकृतपणा त्यांना चालत नव्हता.
हे चालत नव्हतं, अजिबात चालत नव्हतं.
बरं बरं.
जेवढं शाब्दिक होईल आणि ॲक्शन कॉमेडी होईल, ॲक्शन कॉमेडीला आणखीन त्याला जादा महत्त्व दिलं जातं त्यांच्याकडे.
हो हो हो.
आणि म्हणूनच माझं त्यामध्ये एक त्यांच्यानंतर आमचं एक वगनाट्य गाजलं की डाव त्या बाईच्या रक्ताचा म्हणून.
हां.
सुरेश काळे जे दत्ता महाडिक पुणेकर यांचे थोरले जावई यांचं ते वगनाट्य होतं.
हां.
ते वगनाट्य बरंच मोठं होतं. एका पार्टीकडे ते म्हणजे रघुवीर खेडकरांच्याकडे ते होतं, पण ते पार्टीकडे काय त्या पार्टीने काय चालवलं नाही ते वगनाट्य. पण पुन्हा ते माझ्याकडं दिलं त्याने. ते वगनाट्यात मी बराचसा भाग काटछाट करून 2-1 तासाचं कसं होईल असं एवढा प्रकार केला आणि ते वगनाट्य आम्ही बसवलो.
कुठल्या पार्टीत?
दत्ता महाडिक पुणेकर गुलाब बोरगावकर या पार्टीला बसवलो, म्हणजे वडिलांच्या नंतर 84 नंतर.
बरं बरं. हां हां. हां, नंतर म्हणजे 87-88 सांगताय. हां
आणि ते वगनाट्य इतकं गाजलं, त्यामध्ये माझी एक भूमिका होती, ॲक्शन कॉमेडीची होती. आणि मी माझ्या स्वतःच्या अक्कल हुशारीनं त्याच्यामध्ये जे कॉमेडी केली मी त्याला तोडच राहिली नाही, असा प्रकार तो झाला. अजूनही लोकांच्या लक्षात आहे की तो प्यारेलाल, मी प्यारेलालची भूमिका त्यावेळेला त्यात केलेली होती.
हां हां.
अतिशय चांगल्या प्रकारची कॉमेडी भूमिका झाली, पण ती बघणं ती चांगल्या प्रकारे गाजली. त्याचा किस्सा एक मला एक सांगताना आमचा एक कलावंत शिरूर तालुक्यातला एकनाथ शेवाळे म्हणून आहे, तो एकनाथ शेवाळे म्हणायला लागला, आम्ही सगळेजण एके ठिकाणी होतो महाडिकच्या पार्टीला आणि त्यावेळेला आम्ही रेसलमध्येच एक वगनाट्य घ्यायचं ठरवलं. एक वगनाट्य घेऊया आपलं जुनं. तर म्हणले जुनं वगनाट्य घ्यायचं आणि त्याची रेसल करूया, नारळ फोडूया, असा त्यांचा विषय झाला. मग त्यावेळेला बरीचशी जुनी मंडळी त्या ठिकाणी होती, फक्त मी नव्हतो त्या पार्टीला.
मग त्यांनी ते डाव त्या बाईच्या रक्ताचं हे वगनाट्य घेतलं, फोडायला, नारळ फोडायला घेतला. म्हणजे अण्णांना बोलवलं, म्हणजे दत्ता महाडिक यांना, आणि अण्णा हे नारळ एवढा फोडा, आम्ही कार्यक्रमाला रिहर्सल सुरू करतो. ते म्हणायला लागले कोणतं वगनाट्य घेतलंय? तर ते म्हणायला लागली, सगळीजण सांगायला लागली, म्हणजे की डाव त्या बाईच्या रक्ताचं आम्ही घेतलं. अण्णा म्हणले मी नारळ फोडत नाही, पण हे वगनाट्य नको आहे म्हणजे. का? हे वगनाट्य तुम्हाला बसणार नाही म्हटले, तुमचं काम नाही. ह्या वगनाट्यात जर मुबारक एकटा असता तर तुम्हाला ती वगनाट्य त्याने बसून दिलं असतं, ते बसलं असतं, पण तो नाही, ते वगनाट्य बसणार नाही, तुम्ही ते वगनाट्य काही घेऊ नका. अशी प्रतिक्रिया त्यावेळेला दत्ता महाडिक पुणेकर यांनी एकनाथ शेवाळे वगैरे यांना दिली.
दिलेली तुम्हाला.
आणि त्यांनी ती पुन्हा मला सांगितली, म्हणजे भाई असं काय होतं, म्हणजे काय म्हणजे माझी ॲक्शन कॉमेडी होती, भाषण काही लई नव्हतं म्हणलं मुळात, पण माझी ॲक्शन कॉमेडीच होती त्यात. आणि त्यामुळे आमच्या दोघांची सांगड चांगली बसली होती, महाडिक साहेबांची आणि माझी, त्याची कॉमेडीच होती ती, दोघंही आम्ही कॉमेडीलाच होतो. त्यांच्या सांगतीला दुसरा कोणी पुन्हा बसणार, मीच बसलो तेवढा. म्हणजे असं ते वगनाट्य झालं.
म्हणजे खूप सुंदर तुम्ही सांगताय तुमचा जीवन प्रवास याच्यातनं कसा सुरू झाला आहे आणि विशेषतः गुलाब मामा आणि गणपत व्ही. माने चिंचणीकर, त्याचबरोबर संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर या सगळ्यांच्या आठवणी तुम्ही सांगायला लागलेला आहे आणि कलेचा जीवन प्रवास तुमचा सुरू झालेला आहे. आत्ताचा बदललेला तमाशाही तुम्ही सांगितला आहे. मग आता तुम्ही पुन्हा कार्यक्रमाकडे जाणार विचार आहे की जाणार आहे का का थांबणार आहे?
नाही, पण आता काही जाण्याची इच्छाच वाटत नाही.
बरं.
कारण ज्या हुरपानं जातो, काही प्रेक्षक, जुने प्रेक्षक आमचे आम्हाला जे मला ओळखणारे आहेत, माझे चाहते आहेत आता बरेचसे, ते बोलवतात, ते म्हणतात की तुमची गाठ पडत नाही आणि या रूपांतर तुमची गाठ पडेल, तुम्ही येत जावा, हा प्रेक्षक सांगतोय.
ते बोलवतात,
परंतु ते आता काय त्या प्रेक्षकांना देण्यासारखं काहीच नाहीच हो. मग ते सरळ विचारतात, भाई तुम्ही आहे इथं, मग हे असं काय चाललंय हो आता?
संधी नाही मिळत, हां हां.
मग त्यावेळेला काय उत्तर देणार?
वगनाट्य चालत नाही.
हां, त्यावेळेला त्यांना काय उत्तर द्यायचं? आता प्रेक्षक कसं आहे त्यांनाही माहीत आहे.
तुम्हाला बसून राहावं लागतंय बऱ्याच वेळा आम्ही बघितलं.
बऱ्याच ठिकाणी बसून राहून थोडं थोडं काम करावं असलं तेवढंच नॉर्मल करावं लागतं. कुठं लेक्चर आहे किंवा गाणाला जाणं लेक्चर आहे किंवा एखादा फारसा असलं तर एखाद्या फारसामध्ये काम एवढंच प्रकार होऊन गेला, नाही तर आता बाकी काही राहिलेलं नाही त्यातलं.
बरं, जाता जाता एवढं सांगेन, तुमच्याविषयी भरपूर तुमचं 8-10 ताससुद्धा घेतलं तर तुमच्याकडे मटेरियल संपणार नाही, मला माहीत आहे. पण तुम्ही कलावंत म्हणून आता सगळं जीवन प्रवास केला, खरोखर आपलं जीवन सार्थकी झालं असं वाटतंय का? काय इच्छा अपुरी राहिली काय?
कला ही कलाच आहे.
हां.
काय ही कला ही कलाच आहे. ते कलेला माणूस वाहून घेतो.
नाही, तुम्ही वडिलांच्यामुळे गेलाय, तसंच गेला नसता तुम्ही.
होय की मी काय तिकडे गेलो नसतो, परंतु मला मुळातच की त्या कलेविषयीचं एवढं हे नव्हतं.
हां
परंतु मी प्रकार असा झाला, गावातील एक दोन नाटकामध्ये मी हे काम केलं होतं पहिल्यांदा.
हां.
त्या नाटकामधली भूमिका माझ्या चांगल्या झाल्या होत्या आणि मी काम चांगल्या प्रकारे करतो याचा बी लोकांनी प्रतिसाद त्यांना दिलेला होता.
हां हां
सांगितलं होतं, तू काम चांगलं करतोय बरं का, असं सांगितलं होतं त्यांनी.
आणि वडीलच कलावंत होते पुन्हा.
हां, आता पुन्हा त्यामुळे गेलो, परंतु आता काय त्यातला काय प्रकार राहिला नाही. दुसरी गोष्ट, कलावंत शेवटी जसं आज मी राहून राहून पिक्चर बघतो, ते म्हणजे नाना पाटेकरांचा नटसम्राट,
हां हां हां
ही माणसाच्या जीवनाची, कलावंताच्या जीवनाची शोकांतिका.
नाही म्हणजे विवा शिरवाडकरांनी जे नटसम्राट नाटक लिहिलेलं आहे त्याच्यात डॉक्टर लागूनी त्याच्यात जे भूमिका केली होती 70च्या दरम्यान, आणि तो आता चित्रपट आला,
कलावंताचं पुरं जीवन चित्रपट झाला त्याचा. आता त्यावेळची ज्या भूमिका केलेल्या असतील त्या लागूनी केल्या, डॉक्टर लागूनी केल्या. परत सुरुवातीची भूमिका गिरीश ओक, त्याच्या आधी शांता जोग यांनी आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका ती केली.
गिरीश ओकने पण केल्या. हां, नाही तुम्हाला असं म्हणायचं आहे की कलावंताच्या आयुष्याचा उत्तरार्ध जो आहे तो त्याची वाईट आहे, त्याची मुलंसुद्धा त्याला कशी डावलतात.
असं वाईट आहे सगळं, वाईट,
आता हे उच्चवर्णीय कलावंताच्यात होईल, आपल्याकडे होत, पण तरी पण कुठलाही कलावंत असो त्याचे उतरता काळ थोडासा फार कठीण परिस्थिती जातो, त्याची अवहेलना होते, ते दाखवलेलं आहे.
कठीण परिस्थिती
पण त्याच्या कलावंत हा कलेनं मोठा आहे हे मात्र नक्की.
आहे की कलेनं तो मोठा आहे की हे मान्यच झालं.
हां
तो कला आहे त्याच्याकडे, तो कलेनं मोठा आहे, सगळं मोठं आहे. पण बाकीच्या ह्याच्यात तो सगळ्यात छोटा आहे, कारण त्याला बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा वेगळा होत जातो.
हां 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 नाही, हे होत जाणार आहे, सोडून द्या. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात थोडासा उतरता काळ राहतो.
आयुष्याचा हाच शेवट आहे शेवटी.
कलावंताला थोडं जास्त त्याच्या वाट्याला सामोरं जावं लागतं, कारण त्याला नियोजन नसतं, अनेक गोष्टी असतात त्याच्या आयुष्यात. पण एकूणच तुमच्या जीवनाचा प्रवास भाई खूप सुंदररित्या झालेला आहे आणि असाच होत राहू आणि तुमच्याशी सातत्यानं भेट आमची नक्की होईल. खरं तर अजून कलेची सेवा कार्य तुमच्या हातून घडणार तर होईल सुद्धा, नसेल तर तुम्ही थांबला तर थांबेल सुद्धा. पण महाराष्ट्राला पुन्हा एकदा या ठिकाणी मुबारक बोरगावकरांचं मोठे मोठे फड त्यांना तुम्हाला मागणी करतात हे मात्र निश्चित आहे. यानंतर हां
यातून एक इच्छा राहिली म्हणजे अशी, आता दत्ता महाडिक पुणेकर, गुलाब बोरगावकर हे दिग्गजच यामधले होऊन गेले, त्यांच्यासारखं पुन्हा होणे नाहीच, कुणी होणार बी नाही, झालं नाही, हा प्रकार बरोबरच आहे. परंतु दत्ता महाडिक पुणेकर यांनी त्या काळामध्ये त्यांचं केलेलं वगनाट्य संत तुकाराम, तुका झाला शिकळ अर्थात तो संत तुकाराम, अतिशय चांगल्या प्रकारचं वगनाट्य त्यावेळेला केलं गेलं आणि त्याला प्रेक्षकांनीही चांगल्या प्रकारचे दाद दिली. परंतु प्रेक्षकांच्या समोर आता ते काहीच नाही.
हां
त्यामुळं ते एक इच्छा राहिली अशी की परत ते वगनाट्याचे एक 4-5 शीन प्रेक्षकांना पुन्हा द्यायची आणि हे मी स्वतःहून देणार सगळ्या भूमिका. त्यामध्ये ज्या भूमिका आहेत त्यामध्ये संत तुकारामांची भूमिका आहे, जिजाऊची भूमिका आहे, कासूची भूमिका आहे, महादूची भूमिका आहे, रामेश्वर शास्त्रीची भूमिका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका आहे, तानाजी मालुसरे आहेत, येसाजी कंक आहेत, बाजी फासलकर आहेत, अशा बऱ्याचशा भूमिका त्यामध्ये आहेत.
तर देऊया घ्या.
परत हा दोन त्यामधले कॉमेडी अधिक व्हिलन.
कॉमेडी आहेत, विनोद. नारोपंत का त्यामध्ये?
नाही, त्यामध्ये हे आहेत तुंबाजी आणि मंबाजी. ह्या दोन भूमिका, त्या भूमिकाही मी त्यांच्याबरोबर केल्या त्या वगनाट्यामध्ये. आणि म्हणजे त्यांच्या त्या वगनाट्यामध्ये मी त्यावेळेला तुंबाजीची भूमिका केली आणि माझ्या जोडीला मंबाजी होते, दत्तोबा चव्हाण सविंदेकर, आणि त्याच्या आधी अनंतराव पांगारकर. आम्ही अशी जोडी होती आमची, अतिशय चांगल्या प्रकारची ती आम्ही सांगड घातलेली होती त्यामध्ये. ते त्यातले एक 5-6 सीन परत प्रेक्षकांना द्यायचे आणि प्रेक्षकांचा काय रिस्पॉन्स मिळतो हे बघायचं आहे. हा एवढ्यासाठी तो एक व्हिडिओ करायचा.
काय हरकत नाही. तुम्ही खूप सुंदर एक तुमची इच्छा व्यक्त केली आहे, ती आपण निश्चित पूर्ण करू. आणि जुनं जुनं जे खरोखर जे आहे ते प्रेक्षकाच्या पोचवण्याचा आमचा दृष्टिकोनच आहे. पण एकूणच तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं तमाशा कलेमध्ये आयुष्यभर सक्रिय राहिला आणि यानंतर तुम्ही आता तुमचं उत्तर आयुष्य प्रकृतीमुळं तुम्ही घरी घालवता, ही एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. आपल्या मुलाबाळांच्यात, आपल्या कुटुंबात मिळून मिसळून राहणं, नाहीतर कलावंत बाहेर असतो आणि कलावंताचा शेवट होतो, त्याची मुलंसुद्धा त्याला बघायला नसतात, अशी कितीतरी उदाहरणं तुम्ही बघितलेली आहेत. असं काही आपल्या वाट्याला येऊ नये, त्यामुळं वेळीच थांबणं हे मला खूप आवडतं. भाई, भेटूया नंतर आणि नमस्ते.
या या.